नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग इम्पॉर्टंट न्यूज बघूया. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ब्रिटनला जशास तसं उत्तर. हे कशावरून झालेलं आहे की भारतात येणाऱ्या ब्रिटिश नागरिकांसाठी एक प्रकारे विलगीकरण सक्तीचे केलेलं आहे आणि त्यांना देखील कोरोना चाचणी अनिवार्य केलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता भारतात येणारे सर्वच ब्रिटिश नागरिकांना 10 दिवसाच्या सक्तीच्या विलगीकरणात म्हणजे एक प्रकारे एकांतात राहावं लागणार आहे आणि त्याशिवाय कोरोना RTPCR चाचणीचा अहवाल देखील त्यांना सादर करावा लागणार आहे आणि प्रवासाच्या 72 तास आधीचा RTPCR केल्याचा अहवाल ब्रिटिश नागरिकांनी सादर करणं त्यांनी अनिवार्य केलंय. त्याच पद्धतीने आपण देखील त्यांना अटी आणि शर्ती जेव्हा भारतात ते एंट्री घेतात लोक त्याच्या पद्धतीने आपण त्यांनाही लागू केलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे एअर इंडिया. एअर इंडियाची आता बोली लागणार आहे. आपल्याला माहितच आहे की कर्जाचा बोजा जो आहे एअर इंडियाचा जवळजवळ 31 मार्च 2019 पर्यंत 60,074 कोटी एवढा होता आणि त्यापैकी जो आहे की 23,286 कोटी रुपयाचा थकीत कर्जाचा भार उचलला जाईल असं सांगण्यात येते. आणि एअर इंडिया आणि एअर लाईन्स जे आहेत त्याच्या पद्धतीने 2007 पासून या कंपन्या ज्या आहेत ह्या तोट्यामध्ये आहेत आणि एअर इंडियासाठी टाटाची जी आहे ती सर्वाधिक बोली लागलेली आपल्याला दिसते. तोट्यात असलेले एअर इंडियाच्या खरेदीसाठी टाटा समूहाची बोली सर्वश्रेष्ठ ठरली असून समाज माध्यमावर राहिलेल्या या निर्णयाला सरकारने अधिकृतपणे दुजोरा मात्र दिलेला नाहीये आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिगटाने टाटाच्या बोलीला अद्याप मंजुरी दिली नसल्याचं देखील सूत्राने आपल्याला सांगितलेलं दिसतंय. आपण जर बघितलं तर 1953 पासून सरकारने एअर इंडियाचं एक प्रकारे जी आहे ती शासनाची एअरलाईन म्हणून ओळखली जात होती. 1953 मध्ये सरकारने एअर इंडियाचं राष्ट्रीयकरण केलेलं होतं. आता आपण जर हिस्ट्री बघितली एअर इंडियाची तर 1932 ला ऍक्च्युली जी टाटा एअरलाइन्स म्हणून एअर इंडिया जी होती तर ह्या 1932 ला टाटा एअरलाइन्स म्हणून ती स्थापन केली होती, ती केली होती JRD टाटाने. नंतर त्याचं 1946 मध्ये एअर इंडियाचं नामांकन झालं. 1988 मध्ये त्याचं एअर इंडिया इंटरनॅशनलने युरोपसाठी उडान त्याची सुरू केली आणि 53 मध्ये सरकारने त्याचं राष्ट्रीयकरण केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे आपल्याला प्लेसेस इन न्यूज मध्ये आपल्याला जे उत्तराखंड आपलं राज्य आहे त्याच्यामध्ये जे पश्चिम कुमाऊ भागात जे गिर्यारोहण केलं जातं त्यामध्ये माउंट त्रिशूल या मोहिमेवर नौदलाचं 5 गिर्यारोहक जे आहेत ते बेपत्ता झालेले आहेत. आपल्याला हे लक्षात ठेवायचं की माउंट त्रिशूल जे येतं ते उत्तराखंडच्या कुमाऊ भागात आपल्याला आढळतं आणि त्याच्यावर ही जी घटना घडलेली आहे आपण ह्याला रिलेट करू शकतो प्लेसेस इन न्यूज हे लक्षात ठेवण्यासाठी. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती म्हणजे शहरे कचरा मुक्त आणि जलसुरक्षित करण्याचे एक प्रकारे उद्दिष्ट असं पंतप्रधानांनी प्रतिपादन केलेलं आहे. आज आपल्याला माहितच आहे की 152वी जवळजवळ जी जयंती आहे गांधी जयंती, तर त्याच्या पार्श्वभूमीवर आता स्वच्छ भारत अभियान तर आपण राबवलेलंच होतं, शहर त्याचबरोबर अटल कायापलट आणि नागरी परिवर्तन मोहिमेचा दुसरा टप्पा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यान्वित केलाय. या दोन योजनामुळे काय होणार आहे की शहरे जी आहेत ती कचरा मुक्त होणार आहे, त्यांच्या पाण्याची समस्या देखील मार्गी लागणार आहे. आता स्वच्छ भारत अभियान SBM 2.0 आणि अमृत 2.0 या योजनेमुळे सांडपाणी जे प्रक्रिया न करता नदीमध्ये सोडवण्यात येणार आहे त्याची हमी आता घेतली जाणार आहे. आता पंतप्रधानांचे जे कार्यालय आहे त्यांनी दिलेल्या माहितीवरून आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर येथे पंतप्रधान मोदी यांनी दोन योजना कार्यान्वित केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वप्नपूर्तीच्या दृष्टिकोनातूनही या योजना महत्वाचं असलेलं सांगण्यात येत आहे. काळे आणि करड्या रंगाचे जे सांडपाणी आहे त्याचा शुद्ध करण्याचा उद्देश देखील अमृत योजनेत ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व शहरी भाग हगणदारी मुक्त करण्याचा उद्देश देखील याच्यामध्ये आहे. अमृत 2.0 या योजनेमध्ये भूजल संवर्धन संस्थाचे नूतनीकरण केले जाईल आणि आधुनिक माहितीच्या आधारे प्रशासन जल व्यवस्थापन करतील. जगातील आधुनिक तंत्रज्ञान व कौशल्य याचा वापर करून अमृत 2.0 हे जे आहे या योजनेचा आराखडा तयार केला जाईल. आणि एक प्रकारे स्वच्छता एक प्रकारे स्थानिक स्वराज्याची जिम्मेदारी नसून एक प्रकारे जन आंदोलन करण्याचा विचार सरकारचा आपल्याला याच्यातून दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की अलिबागचा जो कांद्याला आहे त्याला भौगोलिक मानांकन भेटलेलं आहे. आपण कालच बघितलं की भौगोलिक मानांकन जे आहे हे WTOच्या प्रोव्हिजनच्या अंडर एक ऍक्ट येतो आणि त्याच्यानुसार भौगोलिक मानांकन दिल्यानंतर त्या वस्तूची किंमत, डिमांड आपोआप वाढते. तर अलिबागचे जे रुचकर आणि औषधी गुणधर्म असलेला पांढऱ्या कांद्याला अखेर भौगोलिक मानांकन भेटलेलं आहे. आपण कोलमचा काल बघितला, वाडातला तांदूळला भात जी शेती आहे त्याला भौगोलिक मानांकन भेटलं होतं. त्याच पद्धतीने अलिबागला देखील कांद्याला भौगोलिक मानांकन भेटलेलं आहे. या कांद्याच्या लागवडीचे ऐतिहासिक दाखले जे आहेत ते 1883 सालच्या कुलबा गॅझेटमध्ये मिळतात. 15 जानेवारी 2019 ला पांढऱ्या कांद्याच्या GI मानांकनासाठी नोंदणी करण्यात आली होती आणि अलिबागचा पांढरा कांदा उत्पादन संघ देखील त्यांनी स्थापना केलेली आहे. आता पेटंट रजिस्टर कार्यालयात देखील या भौगोलिक मानांकन प्रस्तावाची पडताळणी करण्यात आलेली आहे आपल्याला दिसते. आता भौगोलिक मानांकन मिळाल्यामुळे कांद्याला राजश्री मिळेल आणि त्याच्या मागणीत वाढ होईल अशी एक प्रकारे उत्पादक संघाची अपेक्षा आपल्याला दिसते. आपल्याच बुक आहे, आपण बुक्स जे सॅटर्डेला बुक्स पेजेस येतात त्याच्यामध्ये गांधीजीचा विश्वस्त विचार आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे इकॉनॉमिक्स गांधी हे बुक लिहिलेलं आहे, जयतीर्थ राव यांनी लिहिलेलं आहे याचे लेखक. आता याच्यामध्ये 20व्या शतकातील महान व्यक्तिमत्व म्हणून महात्मा गांधींना जग ओळखतं. यांच्या नेतृत्वात आपल्याला माहिती आहे की अहिंसा आणि सत्य या दोन तत्वाचं फार मोठं योगदान जगाला मिळालेलं आहे. तरीही जगाला सर्वसामान्यांना ढोबळमानाने गांधीजी एक राजकीय नेते म्हणूनच परिचित असतात, परंतु अनेक अभ्यासक गांधी विचाराच्या अनेक पैलूचा अभ्यास करतात. त्यातून शिक्षण तज्ज्ञ गांधी, पर्यावरणवादी गांधी अनेक पैलू त्यांचे एक प्रकारे समोर येतात.
पण अर्थतंत्र गांधीसारखा विषय जेव्हा एखादा ज्येष्ठ आणि अनुभवी अभ्यासक हाताळतो तेव्हा त्या पुस्तकाची गांभीर्याने दखल घेणं एक प्रकारे गरजेचं ठरतं. त्याच्यामध्ये जयतीर्थ रावने Economist Gandhi, the roots of relevance of the political economy and the Mahatma असं बुक एक प्रकारे त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. आता हे जयतीर्थ रावची एक प्रकारे जर हिस्ट्री बघितली तर त्याचा जन्म 1950 ला अहमदाबादमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचे ते पदवीधर आहेत. आता ते जेव्हा अभ्यास करत होते तेव्हा त्यांनी इंग्लंडमध्ये शिकत असताना गांधीजींनी ब्रिटिश कायद्यातील समानता वगैरे सारख्या संकल्पनांना कसा खास अभ्यास केला, त्यावर कसा प्रकाश टाकला, गांधीजीची त्या काळातली प्रतिमा जी होती ती औद्योगिकरणाच्या कशा विरोधात होती, त्याचा मोठ्या मोठ्या कारखान्यांना विरोध होता. पण राव यांच्या मते गांधीजी जरी एका बाजूने उच्च दर्जाचे तत्वज्ञ होते तर दुसरीकडे अतिशय व्यवहारी होते. म्हणूनच आगगाडीसारख्या यंत्राने प्रवास करत, रेडिओ ऐकत, रेडिओवरूनही भाषणं देत, पोस्ट ऑफिसची तारसेवा वापरत त्यांच्या जाहीर सभामध्ये ध्वनिक्षेपक वापरले जात असे. ही सर्व आधुनिक जीवनातील तंत्रज्ञान उपकरणं आहेतच जी गांधीजीची सर्रास वापरात होती. गांधी तत्वज्ञान समजून घेण्यासाठी 1909 साली लिहिलेली हिंद स्वराज ही छोटीशी पुस्तका अनेकदा वाचली पाहिजे. आणि गांधीजींनी या पुस्तकात श्रीयुत सिंगर बनवलेल्या शिलाई यंत्राच्या यथोचित कौतुक त्यांनी केलेलं आहे. गांधीजीचा विरोध माणसाच्या कामातला आनंद हिरवणारा महाकाय यंत्रांना होता, माणसाचे कष्ट कमी करणाऱ्या शिलाई यंत्रासारख्या उपकरणाला होता. हे राव यांनी प्रभावीपणे याचे ठरवले. प्रकारे विषमतेवरील जो उपाय गांधी विचारातील महत्वाचा घटक आहे आणि विश्वस्त या संकल्पनेचा उल्लेख देखील त्याच्यामध्ये आढळतो. पण गांधीजीच्या अनेक संकल्पनाची टिंगलवाणी झाली, तशीच काही प्रमाणात विश्वस्त संकल्पनाची झाली आणि आजही होत आहे. राव सारखे अनुभवी आणि उच्चशिक्षित अभ्यासक या संकल्पनाची यथार्थ मांडणी करतात की युरोप सारख्या 17व्या 18व्या शतकात सुरू असलेल्या औद्योगिकरणामुळे गरीब श्रीमंत यांच्यातील दरी भयानक वाढली होती आणि त्यामुळे त्याच्यामध्ये सामाजिक ऐक्य आणि सलोखा एक प्रकारे धोक्यात आला होता. त्यामुळे समाजवादाचा जन्म हा इतिहासाची माहिती असली तरी राव वाचकाला अधिकच्या काळात नेऊन विषमतेची चर्चा पुरातन आहे हे दाखवून देतात. आपण बघू शकतो की इंडस्ट्रियलायझेशन नंतरच ही काही दरी वाढलेली नाहीये, तर प्रिव्हियस हिस्ट्रीमध्ये देखील आपल्याला काही गोष्टीतून याचे नमुने आपल्याला आढळतात. आणि आपण जर बघितलं डीप हिस्ट्री आपण गांधीजीला समजून घेतलं तर Henry David Thoreau, Tolstoy, John Ruskin असे वेगवेगळे जे व्यक्तिमत्व होते त्यांचे एक प्रकारे विचाराचा प्रभाव गांधीजीवर होता. सविनय कायदेभंगाची संकल्पना होती, त्याच्यामध्ये न्यायाचा आणि पर्यावरणी मानवी समता या मूल्याचा आग्रह एक प्रकारे आविष्कार कसा ठरते हे राव यांचं एक प्रकारे त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मध्ययुगीन इंग्लंडमध्ये राज्याच्या लक्षात आलंय की कायदे करून न्याय होतो असं नाही, उलट काही प्रसंगी कायद्याच्या नावाखाली अन्याय होतो. अशा प्रसंगीमध्ये प्रस्थापित कायद्याच्या बाहेर जाऊन न्याय केला पाहिजे. आणि चार्ल्स डिकेन्सची कादंबरी Oliver Twist and Mister the Bubble हे पात्र ठरते की कायदा गाढव आहे असं कायदेशीर अन्याय टाळण्यासाठी समतेच्या तत्वाचा वापर केला पाहिजे असं एक प्रकारे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे.
राव नमूद करतात की जेव्हा 1918 मध्ये अहमदाबाद येथे गांधीजींनी गिरणी कामगाराचा संप केला होता, त्यानंतर त्यांना अटक झाल्यानंतर गांधीजींनी न्यायालयात मोठ्या आनंदाने आपण गुन्हा केला हे मान्य केले. त्यातून गांधीजी अन्याय करणारे कायदे मोडण्यात काही गैर नाही हे प्रत्यक्ष वागून दाखवत होते, हे एक प्रकारे पुराव्याने त्यांनी स्पष्ट केले. कल्याणकारी राज्य आणि गांधीजीची संकल्पनाच होती की वेलफेअर स्टेट असलं पाहिजे. आणि एक प्रकारे गांधीजीच्या मांडणीनुसार आधुनिक काळात श्रीमंताने विश्वस्ताच्या भूमिकातून त्यांच्या संपत्तीचं व्यवस्थापन करावं, या प्रकारे गरीब श्रीमंत याच्यातील दरी कमी होईल असे देखील गांधीजीचे विचार होते. आणि त्यांनी पाश्चात्य देशातील श्रीमंताचा धोका ओळखून कल्याणकारी राज्य ही संकल्पना त्यांनी पुढे आणली. आणि आज आपण बघूया आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये देखील बघतो की वेलफेअर स्टेट किंवा DPSP मध्ये देखील आपलं हे उद्दिष्ट आहे. आता गांधीजींच्या अर्थविषयक विचारांची चर्चा करताना नैतिकता हा मुद्दा मागे ठेवून चालत नाही, कारण जाणीव देताना राव सांगतात हाच मुद्दा आधुनिक अर्थशास्त्राचे जनक म्हणतात की ब्रिटिश अर्थतज्ञ ॲडम स्मिथ यांना सुद्धा प्रिय होता. स्मिथ यांच्या गाजलेल्या the wealth of nation हे जे पुस्तक होतं, पण या पुस्तकाआधी त्यांनी the theory of moral sentiments हे पुस्तक प्रकाशित केलं. आणि लेखकाच्या मते ॲडम स्मिथ जेव्हा ते सांगत होते ते गांधीजींच्या 20व्या शतकात तेच सांगत होते. आधुनिक काळात भांडवलशाहीत नैतिकता आणायची असेल तर भांडवलदारांनी विश्वस्त झालं पाहिजे आणि विकासाची फळं सर्वांबरोबर वाटून घ्यायला पाहिजे, हेच एक पद्धतीने या पुस्तकात त्यांनी ॲडम स्मिथनी मांडलं होतं. हे पुस्तक गांधीजी अर्थविषयक विचाराच्या 21व्या शतकातलं दुसरं शतक संपताना त्यांचा अनेक विचारांचा वेध घेताना राव यांनी यांच्या अनेक जे बहुआयामी प्रतिमा आहे एक प्रकारे गांधीजीची एक प्रकारे दाखवलेली आपल्याला दिसते. आता एक प्रकारे एक आर्टिकल आलेला आहे की 50चा आरसा आपल्याला एक प्रकारे समजून घ्यायचंय की दूरदर्शन जी चित्रवाणी आहे ही पहिली चित्रवाणी जी सेवा आहे ती 15 सप्टेंबर 1951 ला स्टार्ट झाली होती आणि त्याला जवळजवळ आपण जर काउंट केलं तर एक प्रकारे 50च्या आरशात आपल्याला दिसते 70 वर्ष. आणि नंतर मुंबई दूरदर्शन केंद्राची जी सुरुवात आहे ती 2 ऑक्टोबर 1972 म्हणजेच 50वी ह्यावेळेस त्याची साजरी होऊ शकते. आणि त्यामुळे ह्याच्यावर एक प्रकारे प्रकाश आणलेला आहे की आधी कशा पद्धतीने जे चेंजेस झालेले आहेत 50 वर्षामध्ये आणि त्याच्यामध्ये आताची जी परिस्थिती आहे TRP वाढवण्यासाठी जे चॅनल कशा पद्धतीने लोकांना फेक न्यूज वगैरे देखील वाढवण्याचे जे चान्सेस आहेत ते आपल्याला दिसतात. एक प्रकारे त्याचंच एक प्रकारे वर्णन लेखकाने केलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की GST जे संकलन आहे ते 5 महिन्याच्या उच्चांकावर जाऊन पोहोचलेलं आहे. की सप्टेंबरमध्ये 1.17 लाख कोटीवर ते पोहोचलेलं आहे आणि सरलेल्या सप्टेंबर महिन्यात वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST संकलनाने सलग तिसऱ्या महिन्यात 1 लाख कोटी रुपयाचा टप्पा ओलांडला आपल्याला दिसतोय. चला तर काही PIBच्या इम्पॉर्टंट न्यूज आपण बघूया.
पहिली आपली न्यूज आहे ती आहे डिजी सक्षम इनिशिएटिव्ह. आता ही जी इनिशिएटिव्ह आहे ती कुणाच्या अंडर आहे? तर मिनिस्ट्री ऑफ लेबर आणि एम्प्लॉयमेंटच्या अंडर आहे. आता मिनिस्ट्री ऑफ लेबर आणि एम्प्लॉयमेंटनी डिजी सक्षम हा इनिशिएटिव्ह लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये आता हा जो डिजी सक्षम इनिशिएटिव्ह आहे, याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट इंडिया आणि एक्सटेन्शन ऑफ गव्हर्नमेंट ऑनगोईंग प्रोग्रामचा जो सपोर्ट आहे तो युथ फ्रॉम रुरल आणि सेमी अर्बन एरियांना आपल्याला भेटतो. डिजी सक्षम जे आहे त्यांनी एक प्रकारे will be implemented in the field of Aga Khan Rural Support Programme of इंडियामध्ये ते इम्प्लिमेंट होणार आहे आणि याच्यामध्ये जॉब सिकरला एक प्रकारे ट्रेनिंग देणार आहे, through National Career Service Portal च्या थ्रू ट्रेनिंग दिली जाणार आहे. आता याच्यामध्ये या इनिशिएटिव्ह मध्ये तीन टाईपचे स्किल देणार आहेत. एक तर digital skill, safe space learning, VILT mode training म्हणजे व्हर्च्युअल इन्स्ट्रक्टर लेड ट्रेनिंग आणि ILT मोड ट्रेनिंग दिली जाणार आहे. याच्यामध्ये पर्सन ट्रेनिंग जे आहे ते Model Career Center, National Career Service Center आणि SC ST across the country यांना भेटणार आहे. या ट्रेनिंगमध्ये जावा स्क्रिप्ट, डेटा व्हिज्युअलायझेशन अशा अनेक पद्धतीचे स्किल्स शिकवले जाणार आहेत. HTML, Power BI, advance Excel अशा अनेक पद्धतीचे स्किल्स शिकवले जाणार आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की वेडल सी. आता वेडल सीचा जेव्हा मॅप आपण आठवतो तेव्हा तो एक्झॅक्टली आपल्याला कुठं दिसतो? तो वेडल सी जो आहे तो अंटार्क्टिकाच्या नॉर्थ जे आहे, वेस्ट अंटार्क्टिकच्या नॉर्थला आपल्याला दिसतो. याच्यामध्ये वेडल सी जो पार्ट आहे तो सदर्न ओशन आणि कंटेन्स वेडल गिझर्स त्याच्यामध्ये आहेत. आता ह्याच्यामध्ये land boundaries are defined by the bay formed by the coast of Coats Land आणि अंटार्क्टिका पेनिन्सुलर. आता याच्यामध्ये वेडल सीची जी चर्चा आहे, याच्यामध्ये जे आईस फॉर्म झालेले होते 2002 मध्ये, तर एक प्रकारे 2002 मध्ये ईस्ट साइड मध्ये जे आईस होते ते कम्प्लिटली डिसॅपिअर्ड झालेले होते आणि त्याच्यामध्ये नंतर सांगितलं की क्लिअरेस्ट वॉटर जे होतं सीचं त्याच्यामध्ये दिसायला लागलं. आणि भारत जो आहे तो भारत सस्टेनेबिलिटी जी आहे अंटार्क्टिकामध्ये तर त्या उद्दिष्टाला एक प्रकारे सपोर्ट करतो आणि एक प्रकारे अनरेग्युलेटेड इलिगल फिशिंग जे आहे त्याला देखील कर्ब करायचं काम करतो. इंडियाने एक प्रकारे अर्ज केलेला आहे Commission for Conservation of Antarctic Marine Living रिसोर्सला देखील एक प्रकारे सपोर्ट केलेला आपल्याला इंडियाने दिसतो. आणि भारताने एक प्रकारे इंटरनॅशनल ट्रिटी सुद्धा केलेली आहे to manage Antarctic fishery, to preserve species diversity and stability for entire marine इकोसिस्टमची देखील एक प्रकारे भारताने ट्रिटी साईन केलेली आहे. ओके, आपण वेवेल सी बद्दलची माहिती बघितली आणि अंटार्क्टिकाचे जे ट्रिटीज आहेत त्याची पण माहिती बघितली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज जी आहे ती आहे की इंडिया आणि ऑस्ट्रेलियाने एक प्रकारे फ्री ट्रेड अग्रीमेंट पॅक्ट जो आहे 2022 पर्यंत ते साईन करणार आहेत. आता India Australia agreed to conclude free trade agreement by the end of 2022. आता याच्यामध्ये फ्री ट्रेड अग्रीमेंटमध्ये दोन आणि जास्त नेशन जे आहेत, जे ट्रेड बॅरियर्स आहेत दोन देशामधले इम्पोर्ट्स आणि एक्सपोर्टसाठी, आयात आणि निर्यातसाठी, ते कमी करतात. आणि या फ्री ट्रेड पॉलिसीमध्ये गुड्स आणि सर्व्हिस जे आहेत, एक प्रकारे व्यापार वाढवण्यास मदत होतो. गव्हर्नमेंट टॅरिफ राहत नाही, सबसिडी एक प्रकारे राहत नाही. आणि एक प्रकारे फ्री ट्रेडचा जो कॉन्सेप्ट आहे तो ट्रेड प्रोटेक्शनिझम, म्हणजे त्याच देशातलं जास्तीत जास्त ट्रेडला वाव देणं, ह्याच्या विरोधात हा कॉन्सेप्ट आहे. याच्यामध्ये तेच सांगितलेलं आहे की रिडक्शन जे आहे की टॅरिफ्समध्ये रिडक्शन केलं जातं, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्सचं एक प्रकारे प्रिझर्वेशन केलं जातं आणि प्रोडक्ट स्टँडर्ड्सला एक प्रकारे मेंटेन केलं जातं. आता आपण जर FTA कुणाकुणासोबत साईन केलं असेल तर आपण फर्स्ट फ्री ट्रेड अग्रीमेंट जो आहे तो श्रीलंकासोबत साईन केला होता. त्याच्यानंतर Nepal, Bhutan, Thailand, Singapore, ASEAN, Japan, Malaysia याच्यामध्ये आपण देखील फ्री ट्रेड अग्रीमेंट साईन केला होता. प्रिफरेन्शियल ट्रेड अग्रीमेंट जर आपण बघितला तर एशिया पॅसिफिक ट्रेड अग्रीमेंट म्हणजे APTA with Bangladesh, China, India, Republic of Korea आणि श्रीलंका सोबत आपण साईन केला होता. त्याच्यानंतर Global System of Trade Preference देखील एक प्रकारे इंडियाने साईन केलेली आहे. अशा पद्धतीने अनेक ट्रेड रिलेटेड अग्रीमेंट इंडियाने साईन केलेले आहेत. आता ट्रेड रिलेटेड अग्रीमेंटमध्ये फ्री ट्रेड अग्रीमेंट एक येतो आणि प्रिफरेन्शियल ट्रेड अग्रीमेंट येतो. आता प्रिफरेन्शियल ट्रेड अग्रीमेंटमध्ये याच्यामध्ये टू आणि मोर पार्टनर जे आहेत, एक प्रकारे एंट्रीसाठी, मालाच्या एंट्रीसाठी त्याला प्रिफरन्स देतात, दुसऱ्याच्या मालाला प्रिफरन्स देतात आणि एक प्रकारे ड्युटीज रिड्यूस केल्या जातात. एक प्रिफरेन्शियल एक प्रकारे ट्रिटीचा प्रकार आहे. त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप जी आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप अग्रीमेंट जो आहे, तर याच्यामध्ये कोऑपरेशन केलं जातं. आता हे जो आहे त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे, म्हणजे जास्तीत जास्त डीप आहे FTA पेक्षा. तर याच्यामध्ये काय केलं जातं, एक वायडेस्ट कव्हर आहे की तुमचा ट्रेड कसा वाढवण्यात येईल, तुमची इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने आम्ही तुमच्या देशामध्ये इन्व्हेस्टमेंट करू की तुमचा ट्रेड आमच्यासोबत वाढेल वगैरे, जास्त ट्रेड फॅसिलिटेशन आणि एक प्रकारे कोऑपरेशन, कॉम्पिटिशन ह्या गोष्टी याच्यामध्ये येतात. आणि अर्ली हार्वेस्ट स्कीम ही देखील होती, पण RCEP ह्याच्यामध्ये रोल आउट केलेला आहे. एक प्रकारे एंगेजमेंट, टॅरिफ लिबरलायझेशन देणं आणि निगोशिएट करणं एक प्रकारे सर्टन प्रोडक्टसाठी, ही एक प्रकारच्या स्कीम्स आपण बघितल्या. आपण आता कालपासून GI ची म्हणजेच भौगोलिक मानांकन म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशनच्या न्यूज बघत आहोत. त्याच्यामध्ये इनडेप्थ जर आपण बघितलं तर जिओग्राफिकल इंडिकेशन जे आहे हे साईन यूज केलं जातं प्रोडक्टसाठी आणि एक प्रकारे त्याचं जे ओरिजिन असतं, जे जिओग्राफिकल ओरिजिन आहे, तर स्पेशल ओरिजिन मधून ते असायला पाहिजे. आणि भारत आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचा तर मेंबर आहे आणि हा जो ऍक्ट आहे तो Geographical Indication of Goods and Registration Protection Act 1999 मध्ये आला होता. याच्यामध्ये आपण बघितलं तर GI जे आहे म्हणजे भौगोलिक मानांकन जे आहे, आर्टिकल 22 जे WTOचं अग्रीमेंट आहे, Trade Related Aspects Intellectual Property Rights म्हणजे ट्रिप्स अग्रीमेंटचा हा पार्ट आपल्याला दिसतो.
आणि जीआयची जी गॅरंटी आहे त्याचा टर्म जो आहे 10 वर्षासाठी आहे. आणि या भारतामध्ये जर आपण बघितलं तर 300 GI tags allocated as far as केलेले आपल्याला दिसतात, 300 पेक्षा जास्तच. एक प्रकारे कशामुळे ते मस्ट आहे जीआय? एक प्रकारे त्याची हिस्ट्री आपण जर बघितलं तर जीआय जे टॅग्स आहेत, एक प्रकारे रुरल आर्टिशियनला त्यांचं कन्झर्वेशन, कल्चर प्रोपोगेट करण्यासाठी, त्यांचं इन्कम यूज करण्यासाठी आणि इकॉम जे मार्केट आहे त्यांचं त्याच्यामध्ये डिमांड वाढवण्यासाठी एक प्रकारे जीआय टॅगचा उपयोग केला जातो. आणि एक प्रकारे इकॉनॉमिक ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे एंटरप्रेन्योरशिप स्किल, एक प्रकारे इकॉनॉमीमध्ये पॅशन येते, एम्प्लॉयमेंट जनरेशन होते, मायग्रेशन एक प्रकारे प्रिव्हेंट होऊ शकतं की तिथेच जर लोकल लोकांना एक प्रकारे स्कोप भेटला तर ते दुसऱ्या प्रदेशात जाणार नाही. अर्बन मायग्रेशन थांबवायला एक प्रकारे उपयोग होतो. आणि एक प्रकारे आपण बघू शकतो की वुमन एम्पॉवरमेंटचा देखील ह्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे की जास्तीत जास्त फिमेल लेबर जे फोर्स पार्टिसिपेशन रेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला वाढलेला दिसतो, तर वुमन एम्पॉवरमेंट देखील याच्यामध्ये होऊ शकते आणि एमएसएमईचं देखील एक याच्यामध्ये प्रमोशन होऊ शकतं. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की पीएम पोषण शक्ती निर्माण स्कीम. आता ही जी स्कीम आहे, एक प्रकारे मिड डे मील स्कीम जी आहे त्याचंच नाव बदलून आता एक प्रकारे पीएम पोषण स्कीम दिलेलं आहे. मिड डे मील जी स्कूलची स्कीम होती त्याचंच नाव आता National Scheme for PM पोषण शक्ती निर्माण असं केलेलं आहे. याच्यातून काय आहे की एन्शुरिंग जे न्यूट्रिशन्स आहेत चिल्ड्रनला ते एन्शुअर्स केले जाणार आहेत. बजेटमध्ये अलोकेशन याचं 1.3 लाख करोड आहे 5 इयरसाठी. आणि एक्झिस्टिंग जे मिड डे मील स्कीम आहे, which provide hot meals to student, has been renamed National Scheme for PM Poshan Shakti Nirman. याच्यामधून काय केलं जातं? एक प्रकारे सप्लिमेंटरी न्यूट्रिशन्स दिले जातात, डाएट एक प्रकारे वाढवला जातो, न्यूट्री गार्डन्स, वुमन्स एफपीओ देखील समावेश असतो. याच्यामध्ये जे स्कूल्स मधले चिल्ड्रन्स आहेत 5 वर्षापूर्वीचे, त्यांना वीट, रायसेस, पल्स, व्हेजिटेबल अशा पद्धतीने त्यांना त्याच्यामध्ये मेनूज असतात. एक प्रकारे त्यांना होलसम डाएट देण्यासाठी हा इनिशिएटिव्ह आहे. त्याच्यामध्ये सोशल ऑडिट जे आहे, the scheme also plans to inspection by the student of the college, university on the ground level execution. Social audit देखील त्याच्यामध्ये केलं जाणार आहे. तिथी भोजनमध्ये community would also be encourage to provide children food at festivals while cooking festival, encourage local cuisines for the enrich. म्हणजे जे पण फेस्टिवल्स आहेत त्याच्यामध्ये देखील लहान मुलांना एक प्रकारे तिथी भोजन दिलं जावं असं देखील प्रोव्हिजन याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये वुमन्सचा आणि एफपीओचा रोल काय, तर to promote vocal for local आणि वुमन सेल्फ ग्रुप जे आहे त्यांना एक प्रकारे एनकरेज करणं की तुम्ही ट्रॅडिशनल फूड आयटम्सचा देखील त्याच्यामध्ये समावेश करा. त्याच्यामध्ये DBT for school in other procedure changes meant promote transparency आणि जे लिकेजेस आहेत त्याच्यामध्ये काय केलं जावं की जे पण खर्च आहे, कुकिंग कॉस्ट आहे, एक प्रकारे चांगल्या पद्धतीने त्याचं ऑडिट व्हावं. आणि होलिस्टिक न्यूट्रिशन, फक्त राईसच नाही तर एक प्रकारे होलिस्टिक न्यूट्रिशन देण्याचं, म्हणजे सगळे प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट्स ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन चिल्ड्रन्सला देण्यात यावं. आता याच्यामध्ये आपण बघितलं तर मिड डे मील स्कीम जी आहे ती लॉन्च केली होती in the year of 1995.
आता याच्यामध्ये फ्री लंच जे आहे वर्किंग डेजमध्ये प्रायमरी आणि अप्पर प्रायमरी स्कूलला प्रोव्हाइड करणं हा त्याचा एक मेन उद्देश आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड आणि लोकल बॉडी स्कूल्स असा समावेश होतो. तसेच Education Guarantee Scheme, Alternate Innovation Education सेंटरमध्ये देखील या स्कीमचा समावेश होतो. मद्रासा, मक्तब supported under Sarva Shiksha Abhiyan, National Child Labour Project Schools याच्या अंतर्गत देखील याचा समावेश होतो. The scheme has been legal backing जे आहेत नॅशनल फूड सेक्युरिटी ऍक्ट, त्याच्यात देखील याच्यामध्ये समावेश होतो. पहिल्यांदा जर आपण बघितलं तर एक प्रकारे कॅलरी अप्रोच होता. आता एक प्रकारे प्रायमरी अप्रोच आहे की कॅलरी इंटेक प्रायमरी अप्पर स्कूलला एवढा एवढा पाहिजे याच्यामध्ये आहे, परंतु आता होलिस्टिक जे आहे डाएट दिला पाहिजे ह्याच्यावर जास्त फोकस आहे. आता ह्याच्यामध्ये स्कीममध्ये इश्यूज काय काय आहेत? डिस्क्रिमिनेशन केलं जातं की कास्ट बेस्ड डिस्क्रिमिनेशन, की सर्व जे आहे एक प्रकारे लोअर कास्ट कडून सर्व केलं जात नाही फूड, किंवा त्यांनी जर कुक केलं तर ते खाल्लं जात नाही. एक प्रकारे ते डिस्क्रिमिनेशन कुठंतरी ग्राउंड लेवलला अजूनही दिसतं. तसेच जे लिकेज आहे पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम मध्ये, म्हणजे जे अलोकेट केलं जातं फूड एक्झॅक्टली शाळेंना, ते भेटत नाही आणि लिकेजचं प्रमाण देखील हा इश्यू आहे. आणि अनहेल्दी आणि हायजेनिक जे एक प्रकारे कंटॅमिनेटेड जे नसायला पाहिजे किंवा अनहायजेनिक ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्याच्यामुळे फूड पॉयझनिंगचे जे इश्यूज होतात ते देखील एक प्रकारे इश्यूज या स्कीम समोर असलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की anti malarial drug resistance in India. Resistant म्हणजे काय की मलेरियासाठी जो ड्रग यूज करतो तर त्याचा जो इम्पॅक्ट आहे आता माणसावर तो कमी कमी होत चाललेला आहे. आणि मलेरिया जो होतो तो एक प्रकारे फिमेल अॅनोफिलीस मॉस्किटो याच्या बाईट पासून आपल्याला होतो. त्याच्यासाठी अँथ्रेमिसिन ही कॉम्बिनेशन थेरपी दिली जाते फॉर फ्लुसिप्रिन मलेरिया. आणि याच्यामध्ये जो ड्रग दिला जातो तर तो जी एक प्रकारे जो इम्पॅक्ट आहे तो कमी होत आहे. आणि आपण जर मलेरियामध्ये बघितलं तर National Vector Borne Disease Control प्रोग्रामच्या अंतर्गत मलेरिया येतो, त्याच्यामध्ये 5 लाख पेक्षा जास्त लोक मलेरियाने सफर करतात आणि 63% केसेस जे आहेत देखील आहेत प्लाझ्मोडियम फॅल्सिपॅरम ह्याच्यामध्ये मोडतात. वर्ल्ड मलेरिया रिपोर्ट 2020चा जर बघितला तर एक प्रकारे जवळजवळ 5.6 मिलियन लोक 2019 मध्ये देखील एक प्रकारे मलेरियाने इन्फेक्टेड आपल्याला दिसतात. आता याच्यामध्ये मलेरिया जे ड्रग आहेत त्यांना पॅरासाइट किल करण्यासाठी जे ड्रग दिले जातात त्याच्यामध्ये क्लोरोक्विन ट्रीटमेंटसाठी पॅरासाइटच्या प्रेफर केली जाते. याच्यामध्ये इंडिया आणि आर्थिमिसिन बेस्ड अँटीमलेरियल देखील ड्रग्ज असतात. आता तुम्हाला एवढं लक्षात घ्यायचं की जे मलेरियाचा ड्रग आहे तो रेझिस्टन्स झालेला आहे आणि याच्यामुळे काय झालेलं आपल्याला एक प्रकारे चॅलेंज आलेला आहे की चॅलेंज कशा पद्धतीचा आलेला आहे की दुसरं ड्रग जे आहे इफेक्टिव्ह आपण त्याला क्रिएट करणं, त्याच्याने हा रेझिस्टन्स संपला पाहिजे आणि मलेरियाचं जे बर्डन आहे ते इंडियावरचं कमी झालं पाहिजे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे National Export Insurance Account Scheme. ह्याच्यामध्ये the Centre has approved contribution of grant in aid of 1650 crore for to the National Export Insurance Account साठी त्यांनी अलोकेट केलेले आहेत केंद्राने. याच्यामध्ये या स्कीम मध्ये जर बघितलं तर NEIA जी ट्रस्ट आहे ती 2006ला एस्टॅब्लिश केली होती.
आणि याच्यामध्ये मीडियम आणि लॉंग टर्म प्रोजेक्ट जे आहेत एक्सपोर्टचे, त्याचा अंतर्गत त्याचा समावेश होतो. याच्यामध्ये ECGC, formerly known as Export Credit Guarantee Corporation, याचा समावेश होतो. मीडियम आणि लॉंग टर्मचे जे एक्सपोर्ट्स आहेत याच्यामध्ये त्याचा देखील समावेश होतो. आता याच्यामध्ये काय होतं की कॅपिटल इन्फ्युजन जे आहेत ते इंडियन एक्सपोर्टर्सला एक प्रकारे हेल्प करतात की त्यांचं पोटेन्शियल जे आहे निर्यातचं ते वाढवावं आणि 75% जे वर्कर आहेत या प्रोजेक्टमधले एक प्रकारे फॉर्मल क्षेत्राकडे त्याचे एक प्रकारे वळावेत इन्फॉर्मल कडून आणि मॅन्युफॅक्चरिंग इन्क्रीज व्हायला एक प्रकारे इन्सेंटिव्ह द्यावा, या स्कीमचा एक प्रकारे उद्देश आहे. अशा पद्धतीने आपण आजच्या न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.